मित्रांनो, व्हिडिओ नंबर तीनशे पंधरा. चला तर सुरू करून पाहूया आजचा काय विषय ते समजून घ्या. आजचा विषय मित्रांनो, स्वप्नांच्या पाठलागात झोपेला पारखे होत आहेत भारतीय लोक. कसं ते बघूया. जागतिक निद्रा दिनानिमित्तच्या सर्वेक्षणातली माहिती. अपुऱ्या झोपेमुळे विकारासह कार्यक्षमतेतही होतो परिणाम. कसा ते बघूया. नोकरी आणि व्यक्तिगत आयुष्यातील स्वप्नांची पूर्तता करण्याच्या प्रयत्नात बहुसंख्य भारतीय पुरेशी झोपेला पारखे होत आहेत. पुरेशा झोपेला पारखे होत आहेत. अपुरी झोप घेण्यात आपण आघाडीवर असण्याचे चित्र आहे. अपुरी झोप घेण्यात आपण आघाडीवर चाल चालल्याचे चित्र आहे. जागतिक निद्रा दिनानिमित्त झालेल्या एका पाहणीतून ही माहिती समोर आली असून पुरेशी झोप न मिळणे ही चिंताजनक स्थिती असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. बाप, कोणत्याही कर्जाप्रमाणे झोपेचे ऋण फेडणेही भारतीयांना कठीण होत असते, कठीण होत चालले असून अपुऱ्या झोपेचा परिणाम कार्यक्षमतेवरही होऊ शक होऊ लागला आहे. चांगल्या प्रकृतीसाठी दररोज रात्री किमान सात आठ तासाची झोप आवश्यक असल्याचा भारतीयांमध्ये हे प्रमाण सहा तास सहा सात तास असल्याचे दिसते. बेकफिट बेकफिट काय बघूया. बेकफिट या संकेतस्थळाने स्थळाने the great Indian sleep scoreboard या नावाने सुमारे दहा हजार प्रति प्रतिसादकर्त्यांची झोपेबाबतची मते जाणून घेतली. रात्री अकरा नंतर झोपणाऱ्यांचे प्रमाण अठ्ठावन्न टक्के होते. त्या त्या आधीच्या वर्षी तेच पंचावन्न टक्के होते. रात्री झोपण्यापूर्वी मोबाईल वापरणारे अठ्ठ्याऐंशी टक्के लोक असून दोन हजार नव्याण्णवमध्ये त्याचे प्रमाण बासष्ट टक्के होते. बापरे. मोठ्या शहरांचा विचार केला तर मुंबई, दिल्ली आणि कोलकातामधील नागरिक झोपी जाण्याच्या सर्वसाधारण वेळेपेक्षा उशिरा झोपत असतात. कामाच्या तणावामुळे उशिरा झोपण्याचे प्रमाण तेहतीस टक्के असून त्यात चेन्नई, गुरुग्राम आणि हैदराबादमधील नागरिकांचा समावेश होतो.
झोपेच्या पॅटर्नवर लक्ष ठेवणाऱ्या स्मार्ट रिंगची निर्मिती करणाऱ्या अल्ट्रा ह्युमन या कंपनीच्या झोपेची कमतरता, तुम्हाला दररोज किती तास झोप मिळते? नऊ टक्के आठ तासापेक्षा जास्त, अडुसष्ट टक्के सहा ते सात तासापेक्षा जास्त आणि दोन टक्के चार तासापेक्षा कमी असं हे प्रमाण आहे. आणि अल्ट्रा ह्युमन या कंपनीच्या म्हणण्यानुसार भारतीयांचा झोपेचा निर्देशांक स्लीप इंडेक्स एकाहत्तर असून जगात तो सर्वसाधारणपणे शहात्तर आहे. बापरे. लोक लोकल सर्कलने देशातील तीनशे नऊ जिल्ह्यातील एक्केचाळीस हजार जणांचे सर्वेक्षण केले तेव्हा एक एकसष्ट टक्के लोकांना गेल्या वर्षभरात सहा तास झोप मिळाल्याचे दिसले. बापरे. दोन हजार बावीस मध्ये असलेल्या पन्नास टक्क्याच्या तुलनेत हे प्रमाण बदलले आहे आणि वाढले आहे. उशिरा झोपणाऱ्यांना जनरेशन झेड वर्गातील तरुणांचे प्रमाण जास्त असून बेकफिटच्या सर्वेक्षणानुसार या वर्गातील अठ्ठेचाळीस टक्के लोक रात्री अकरा नंतर झोपतात. लोकल सर्कलने केलेली एक एक्केचाळीस हजार जणांचे सर्वेक्षण, गेल्या वर्षभरात कोणताही व्यत्यय न येता तुम्हाला किती तास झोप मिळाली, तर हे सर्वेक्षण बघूया. पाच टक्के लोकांना दहा तास दहा तासापेक्षा जास्त झोप मिळाली, सहा टक्के लोकांना आठ ते दहा तास झोप मिळाली, अठ्ठावीस टक्के लोकांना सहा ते आठ तास झोप मिळाली आणि अडतीस टक्के लोकांना चार ते सहा तास झोप मिळते आणि तेवीस टक्के लोकांना चार तासापर्यंत झोप मिळते. याचा हे सर्वेक्षण आहे. पुढे बघूया मित्रांनो, बेकफिटचा ग्रेट इंडियन स्लीप स्कोरबोर्ड बघूया काय म्हणतो. अठ्ठावन्न टक्के भारतीय रात्री अकरा अकरा नंतर झोपतात. गेल्या वर्षी ते प्रमाण पंचावन्न टक्के होते. आणि चोपन्न टक्के भारतीय झोपेच्या वेळे वेळी सोशल मीडिया किंवा ओ टी टी प्लॅटफॉर्मवर असतात. आणि जगातील अन्य लोकांच्या तुलनेत भारतीय लोक अर्धा तास कमी आणि अर्धा तास उशिरा झोपतात. व्हेरी गुड. एकाहत्तर भारतीयांचा झोपेचा निर्देशांक आहे आणि शहात्तर जगातील लोकांचा झोपेचा निर्देशांक आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.